औरंगाबाद ते मनमाड मनमाड रोड असा हा नाल्याचा प्रवाहाचा आपण अभ्यास किंवा प्रवास केला या नाल्याच्या पाहणीचा. अनेक ठिकाणी इतक्या ठिकाणी तो राईट अँगलला वळलेला आहे. इथेही शेवटी इथं हा परत एक दोन राईट अँगल टर्न घेऊन हा नाला इथं आलेला आहे. या नाल्यावर पाईपलाईन रोडला एवढा मोठा म्हणजे आता जवळपास अंदाजे आता हा पाच पाच फुटावर जर रेलिंग धरलं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, जवळपास साठ फुटाचा हा पूल इथं बांधलेला आहे. स्लॅब आहे साठ साठ स्लॅब अजूनही मोठी असू शकते याची, पण इथं जर नाल्यासाठी एवढी जागा आहे, इथं रुंद आहे, इथं शेजारी नाल्यावर झालेलं अतिक्रमणही दिसत आहे, आणि पुढं एवढा नाला आहे आणि मागं हा कमी कसा झालेला आहे, या सर्व गोष्टींची तपासणी होणं आणि नगरकरांना हा पुलाच्या दुसऱ्या टोकाकडं आपण येत आहोत. इथं तरी इतकी सगळी मोकळी टाकली जागा असताना इथलं काही गबाळ नालाचं कचऱ्यात वर्षानुवर्ष नाल्यातून हललंय असं काही दिसत नाही आहे. आणि या अशा नाल्याचं काम झालं असं यांचा दावा आहे. हा दावा इतका हास्यास्पद आहे. इथंही शेवटच्या क्षणी इथं दोन नळ्या येऊन इथं मिळालेल्या आहेत ड्रेनेजच्या. कल्पना करू शकतो की इथं जर पाऊस झाला एखादा अनपे आतापर्यंत जेव्हा जेवढा झालेला आहे या भागात, जेवढा पाऊस झालेला आहे मॅक्झिमम एखाद्या वेळेला, तेवढा पाऊस जर आता झाला, जो एकदा होऊ शकतो तो कधी होऊ शकतो, तर त्यावेळेला नुकसान किती होईल आणि त्याची त्यावेळेला जेव्हा भरपाई द्यावी लागेल तर ही सर्व नगरकरांनाच्या खर्चातून खिशातूनही वर भरपाई दिली जाईल याची जाणीव नगरकरांनी ठेवणं आवश्यक आहे. मला काय त्याचे असे म्हणून जर नगरकर या गोष्टींकडे दुर्लक्ष करणार असतील तर नगरकरांना शुभेच्छा, या व्यतिरिक्त दुसरं काही सुचतही नाही आता म्हणायला. अनेक वेळेला अनेक लोकांनी घरात ड्रेनेजचं पाणी शिरल्याचा अनुभव घेतलेला आहे. तरी आपण जर याच्यावर काही जागरूकता दाखवणार नसू तर उद्या वेळ येईल तेव्हा देवसुद्धा आपल्याला वाचवू शकणार नाही.